बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची आणि म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. आज मी इथे अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, त्याचा मलाही नाही, तुम्हालाही नाही, तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोन्याचा दिवस, मंगलादिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. ते शहाजी राजे व जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते व माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिले होते. वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला होता. माता जिजाऊंनी बालवयातच त्यांच्या मनात स्वराज्याचे स्वप्न रुजवले होते. मला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांच्या मनात निर्माण केला. शिवरायांनी त्या दृष्टीने घोडदौड सुरू केली. त्याने तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. जीवाला जीव देणारे मावळे तयार केले आणि गनिमी त्या आणि गनिमी काव्याच्या जोरावर हिंदवी स्वराज्य रुपया करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये शिवरायांनी अखेरचा श्वास सोडला. शेवटी एवढेच बोलू शकतो की भगवा आमचा झेंडा, भगवा आमचे रक्त, प्राण लागतो स्वराज्याचे तख्त. भगवा आमचा झेंडा, भगवा आमचे रक्त, प्राण देऊन लागतो स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मन भरण्यांचे रक्त, सळसळत राहू दे मन भरण्यांचे रक्त. आम्ही फक्त, आम्ही फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त, आम्ही फक्त शिवरायांचे भक्त. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.